भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष स्वर्गीय उदय वाघ यांच्या 6व्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या स्मृतीस्थळी अभिवादन करण्यासाठी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांसह खासदार स्मिताताई वाघ, भैरवीताई वाघ पलांडे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी निवृत्ती गायकवाड, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने DA Dhangar यांनी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले. निवडणुकीसाठी 621 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रशिक्षणाला 12 कर्मचारी गैरहजर राहिले, त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली जाणार आहे. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी तांत्रिक चुका टाळण्यासाठी प्रशिक्षण वर्गातून मार्गदर्शन करण्यात आले. प्रदत्त मते व आक्षेपित मते टाळण्यासाठी काय खबरदारी घ्यावी याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. प्रशिक्षणादरम्यान तज्ज्ञांनी EVM मशीनच्या हाताळणीबाबत व कार्यपद्धतीबाबत कृतीयुक्त प्रशिक्षण दिले. दरम्यान अमळनेर शहरातील 97 मतदान केंद्रांवर एकूण 89,751 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यात पुरुष मतदार 45,928 असून महिला मतदार 43,821 इतके आहेत. यावेळी नायब तहसीलदार प्रशांत धमके, सचिन गवांदे, विद्या पाटील, प्रियंका पाटील, मुकेश काटे यांनी सहकार्य केले. आईच्या जाचाला कंटाळून घरातून निघून आलेल्या बालकांना RPFच्या मदतीने आधार संस्थेने आधार देत त्यांच्या आजी आजोबांकडे सोडण्याचा निर्णय घेतला आहे. मूळचे झारखंड येथील एक कुटुंब वापी येथील कंपनीत काम करणाऱ्या दाम्पत्याला 13 वर्षाची मुलगी आणि 7 वर्षाचा मुलगा आहे. आई दोन्ही मुलांना विनाकारण मारत होती, म्हणून दोन्हीही मुले घरातून निघून गेली. रेल्वेने प्रवास करताना रेल्वे सुरक्षा बलाचे उपनिरीक्षक KL Singh Minar व शिरोमणी डांगे या महिला कॉन्स्टेबलला आढळून आली. त्यांनी मुलांना गोड बोलून आधार संस्थेशी संपर्क साधला. आधार संस्थेच्या क्षेत्र समन्वयक मोहिनी धनगर यांनी दोन्ही चिमुकल्यांना ताब्यात घेतले. त्यांच्या मनातील भीती दूर करून त्यांच्याशी गोड बोलून संवाद साधला. मुलांशी आणखी जवळीक साधून अधिक माहिती जाणून त्यांना जळगाव येथील बाल सुधार समितीशी चर्चा करून त्यांच्या मान्यतेने आई वडिलांकडे न देता आजी आजोबांकडे सोपवण्यात येणार आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारी प्रवृत्तीच्या चोपडा तालुक्यातील 3 व्यक्तींना उपविभागीय अधिकारी मयूर भंगाळे यांनी 3 महिन्यांसाठी जळगाव जिल्ह्यातून हद्दपार केले आहे.
चोपडा तालुक्यातील बोरोले नगरमधील भैया उर्फ विजय लोटन पाटील, नागलवाडी येथील तुळशीदास रवींद्र पाटील आणि हरेश्वर कॉलनीतील संग्राम श्यामसिंग परदेशी यांच्या विरुद्ध गुरे कोंबून बेकायदेशीर वाहतूक करणे, गुरांना जिवंतपणी मरण यातना देणे तसेच मिरवणुकीत गैरकृत्य करून जातीय भावना दुखावणे असे गुन्हे दाखल होते. निवडणूक काळात समाजासाठी असे कृत्य घातक ठरू शकते किंवा यांच्याकडून समाजाला त्रास होऊ शकतो, म्हणून चोपडा पोलीस निरीक्षकांनी DYSPकडे हद्दपारीचा प्रस्ताव पाठवला. चोपडा DYSP यांनी ते प्रस्ताव उपविभागीय अधिकारी मयूर भंगाळे यांना 2 वर्षे हद्दपार करण्याच्या मागणीसह पाठवले. यावर उपविभागीय अधिकारी भंगाळे यांनी सुनावणी घेऊन तिघांना महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे 3 महिन्यांकरिता जळगाव जिल्ह्यातून हद्दपार केले आहे. आदेश मिळाल्यापासून त्यांनी जळगाव जिल्ह्यातून बाहेर निघायचे आहे व उपविभागीय दंडाधिकारी यांच्या परवानगीशिवाय जिल्ह्यात प्रवेश करू नये असे आदेशात म्हटले आहे. अमळनेर तालुका व शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार जितेंद्र ठाकूर यांनी प्रचारानिमित्त शहरातील विविध शैक्षणिक संकुलांना भेट दिल्या व विद्यार्थी, शिक्षक, पालक, कर्मचारी यांच्याशी संवाद साधत शहराच्या सर्वांगीण विकासाचे व्हिजन मांडले. जितेंद्र ठाकूर यांचा शहरभर प्रचाराचा झंझावात सुरू असून गृहभेटी, कॉर्नर सभा आणि संवाद उपक्रमांद्वारे ते मतदारांशी संवाद साधत आहेत. याच दरम्यान ठाकूर यांनी ओम शांती केंद्राला देखील भेट देत महिला भगिनी, कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला. दरम्यान ठिकठिकाणी ठाकूर यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी निवृत्ती गायकवाड, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने DA Dhangar यांनी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले. निवडणुकीसाठी 621 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रशिक्षणाला 12 कर्मचारी गैरहजर राहिले, त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली जाणार आहे. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी तांत्रिक चुका टाळण्यासाठी प्रशिक्षण वर्गातून मार्गदर्शन करण्यात आले. प्रदत्त मते व आक्षेपित मते टाळण्यासाठी काय खबरदारी घ्यावी याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. प्रशिक्षणादरम्यान तज्ज्ञांनी EVM मशीनच्या हाताळणीबाबत व कार्यपद्धतीबाबत कृतीयुक्त प्रशिक्षण दिले. दरम्यान अमळनेर शहरातील 97 मतदान केंद्रांवर एकूण 89,751 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यात पुरुष मतदार 45,928 असून महिला मतदार 43,821 इतके आहेत. यावेळी नायब तहसीलदार प्रशांत धमके, सचिन गवांदे, विद्या पाटील, प्रियंका पाटील, मुकेश काटे यांनी सहकार्य केले.